आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशीच व्हावी अशी मागणी या सगळ्याच आंदोलनकर्त्यांची आहे. त्यामुळे फाशी फाशी अशा घोषणा सुद्धा आंदोलकांनी दिलेल्या आहेत. पोलिसांच्या समोर ही घोषणाबाजी झाली आहे. पोलीस वारंवार या आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना हात जोडून विनंती करतायत ट्रॅकवरून बाजूला होण्याच्या संदर्भात. मात्र विद्यार्थिनींवरती अगदी चार वर्षांच्या चिमुकल्या मुलां मुलींवरती झालेल्या या अत्याचाराच्या विरोधामध्ये आता पालक संतापले आहेत.
आम्हाला नकोय तुमची लाडकी बहीण योजना नकोय, आम्हाला न्याय द्या, आमच्या मुलांना सुरक्षित ठेवा, आमच्या मुलींना सुरक्षित ठेवा. नाहीतर आम्हाला आमच्या मुलींना घराच्या बाहेर काढताना एक क्षण विचार करावा लागेल की बाबा माझी मुलगी सुरक्षित आहे का, तिला बाहेर पाठवू का. रोज आम्ही मुलांना शिकवतो good touch bad touch, good touch bad touch, पण आमच्या मुलांना शिकून उपयोग काय? समोरच्या नराधमाला कळत नाही गुड टच बॅड टच काय असतो. निर-, लहान लेकरं काय असतात त्या नराधमाला कळत नाहीये. मग आम्ही आमच्या मुलांना शिकून उपयोग काय?
गुन्हा शाळेत झाला ना तर शिक्षा शाळेत झाली पाहिजे. आणि मुलगी वाचवा मुलगी जगवा कशासाठी? रेप करायसाठी का? आणि पोलीस कुठे जातात? ले आम्ही आम्ही पालक शाळेत गुन्हा घेऊन गेलो तर प- पालकांना बाहेर हकलवलं जातं, कशाबद्दल? आणि शिक्षक कुठे जातात? काय करतात शिक्षक? आम्ही आमच्या मुलांना कोणाच्या विश्वासावर शाळेत पाठवायचं?
आज लीडर्स कुठे गेले, प्रतिनिधी कुठे गेले? आपण एवढं वोट देतो ना. आज मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारी दहीहंडीला बघा सगळे बॅनर लागतील, सगळे सेलिब्रिटी बोलवतील. आज कुठे आहेत ती लोक? आज आम्हाला हवी आहेत, आज आम्हाला गरज आहे. मंगळवारी नाहीये पुढच्या. गौतमी पाटीलला बोलवा, आणखी कोणाला बोलवा, बॅनर लावा. आज गरज आम्हाला प्रशासनाची आहे, पुढच्या मंगळवारची नाही आहे. दहीहंडी नकोय आम्हाला, आम्हाला दहीहंडी नकोय. हा, आम्हाला दहीहंडी नकोय, आम्हाला आज मुलीचा न्याय हवाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.